सदस्य श्री निवासराव थोरात, पैलवान संतोष आबा वेताळ हिंद केसरी, तसंच भीमराव काका पाटील जिल्हा परिषदचे माजी कृषी सभापती, सागरजी शिवदास जिल्हा परिषदचे माजी सभापती, नवनाथजी पाटील, जालिंदरजी चव्हाण, तुकारामजी नलवडे मंडलाध्यक्ष, संपतरावजी इंगवले अप्पा, संपतराव चव्हाण तात्या, युवराज अप्पा साळवे, ज्यांनी खरं तर फार मोठ्या मनाने या ठिकाणी आपली उमेदवारीसाठी या ठिकाणी संपूर्ण गटामध्ये चांगलं वातावरण तयार केलं होतं, पण ते थांबले. ते युवराज अप्पा साळवे आणि महेश चव्हाणांना या दोघांचंही या ठिकाणी हार्दिक असा अभिनंदन करतो. कृष्ण चव्हाण काका, राजाराम चव्हाण चेअरमन, सर्जेरावजी थोरात, मोहन चव्हाण, राजेश चव्हाण तात्या, विनायकजी भोसले, विकास राऊत अण्णा, तसंच शैलेशजी चव्हाण आणि सीमाताई घारगे, या सभेला उपस्थित असलेल्या सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि सर्व लाडके बंधू, खरं तर आज भाऊनी या ठिकाणी वेळ काढला त्याबद्दल पुन्हा एकदा भावना या ठिकाणी भाऊंचा आभार मानतो की खऱ्या अर्थानं आजपासून कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटामध्ये चांगल्या पद्धतीचं चैतन्य आलेलं आपल्याला पाहायला मिळेल.
SSM News इंडियाला करताय कधी? इंडियाला करायचं.
आज शैलेश काकाच्या बाबतीत सांगायचं झालं तर भाऊंचा पण लाडका आहे, धैर्यशील दादांचा पण लाडका आहे आणि माझा पण लाडका आहे आणि जनतेचा पण लाडका असा हा आपला उमेदवार आहे. कधी कुणाला पलीकडे सर नाही म्हणणार, पण सर्वसामान्यांच्या कामासाठी कायम तत्पर असणं आणि या भूमिकेतूनच खरं तर बाकीच्या सर्वच उमेदवारांनी या ठिकाणी शैलेश काकाला उमेदवार म्हणून पसंती दिली आणि त्याच्या पाठीशी ताकदीनं सर्वजण उभे राहिला.
नाही, इंडियाला करू, दोन्ही पण करू, चालू असू दे की.
खरं तर आज कोपर्डे या गावचं मतदान जवळपास 6,000 मतदान आहे आणि या गावाला संधी मिळणं हे सुद्धा गरजेचं होतं आणि त्या अनुषंगानं या सर्व मंडळींनी बैठक घेतली आणि आम्हाला जिल्हा परिषदेची उमेदवारी द्या, आम्ही आमच्यात एकी करतो आणि अशा माध्यमातून या ठिकाणी हे नेतृत्व पुढं आलं. परंतु काही मंडळींनी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर आता कांगावा सुरू केला की आमच्यावर अन्याय झाला. आता मी कराड उत्तरचा आमदार आहे, माझ्याकडे तर एकदा पण तिकीट मागितले नाही. आता मी भाऊसने विचारलं तुमच्याकडे कधी इथं तिकीट मागितले का, तर म्हणले एकदम सुरुवातीला, नंतरच्या काळात.